नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आपल्याकडे सणावाराला किंवा उपवास सोडण्यासाठी गोडाचा पदार्थ केला जातो. कधी कधी आपण बासुंदी विकतसुद्धा आणतो, पण हीच बासुंदी आपण घरच्या घरी छान अशी मस्त जर केली तर तर हो, खूप मस्त अशी घरच्या घरी बासुंदी आपली तयार होते. अगदी घरातले चार इन्ग्रेडियंट वापरून आपण दुधापासून घट्ट अशी बासुंदी तयार करतो. तर चला मग, तर मी पहिल्यांदा नेरले पॅन घेतलेला आहे, मी गॅसवर ठेवला आहे. तर एक लिटर दुधापासून आपण बासुंदी तयार करणार आहोत. त्यासाठी आता मी घेतलेली आहे अर्धी वाटी साखर. तर ही वाट ही जी साखर आहे ते शंभर ग्रॅम साखर आहे. तर नेरले पॅनमध्ये मी आता ही साखर जराशी थोडीशी पसरवून घेते आणि आता गॅस मी पेटवलेला आहे आणि फुल केलेला आहे. तर बघा, थोड्याच वेळात मध्ये बघा तुम्ही बघू शकताय साखर ही मेल्ट व्हायला लागली. आता गॅसची फ्लेम आपली मध्ये असते, त्यामुळे कडेची साखर तशीच राहते, म्हणून ही कडेची जी साखर आहे ती मध्ये ओढून घ्यायची आणि हां गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे तसाच, म्हणजे मधलीसुद्धा साखर मेल्ट होते. म्हणजेच आता आपल्याला साखर हे करून घ्यायची आहे, कॅरेमल करून घ्यायची आहे. तर बघा, आता थोड्या वेळात सगळीकडची साखर बघा मेल्ट व्हायला लागलेली आहे. तर नेरले पॅनमध्ये जर ही बासुंदी केली तर अगदी छान सोपी जाते आणि एखाद्या दुसऱ्या भांड्यामध्ये जर आपण केली तर ती कडेला साय येऊन ती करपली जाते, म्हणून नेरले पॅन वापरला तर अगदीच चांगलं. तर आता बघा, साखर सगळीकडून मेल्ट व्हायला सुरुवात झालेली होती. आता स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आपण हलक्या हाताने ही हलवून घ्यायची, म्हणजे त्याचा कलर डार्क होत नाही. आणि आता ही जी साखर राहिलेली आहे ती त्यामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे आपल्याला. तर गॅस आता मी फुलच ठेवलेला आहे. तर सगळी साखर विरघळेपर्यंत जास्त डार्क व्हायला नको रंग, म्हणून एकसारखे हलवत राहायचं आहे. तर आता बघू शकताय बघा, आपली साखर विरघळायला लागलेली आहे. हळूहळू थोडासा रंग बदलतोय, पण जास्तही डार्क रंग होऊ द्यायचा नाही आहे. आता बघा, सगळी साखर आपली त्यामध्ये मेल्ट झालेली आहे. आता असाच आपल्याला रंग ठेवायचा आहे किंवा असंच कॅरेमल करून घ्यायचं आहे. आता लगेच आपण काय करणार आहोत, त्यात पाऊण वाटी मी नॉर्मल टेम्परेचरचं म्हणजे रूम टेम्परेचरचंच आपण पाणी त्यामध्ये घालणार आहोत. तर बघा, पुन्हा साखर जी आहे आपली कॅरेमल केलेली पुन्हा कडक झालेली आहे, तर ती त्यामध्ये आता आपल्याला पुन्हा विरघळून घ्यायची. गॅस फुलच आहे, तर सगळी साखर आता त्यामध्ये आपण विरघळून घेणार आहोत. तर असं केल्याने बघा आपली बासुंदीचा कलर खूप छान येतो आणि दाटसरसुद्धा होते. आपल्याला दाटसर होण्यासाठी वेगळा इन्ग्रेडियंट किंवा वेगळा पदार्थ घालण्याची अजिबात गरज नाही. तर बघा, आता सगळे साखर आपली त्यामध्ये विरघळलेली आहे. थोडासा अगदी छोटासा तुकडा राहिला आहे, काही हरकत नाही, तो नंतर विरघळला जातो. आता हे जे आहे आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
तर हे बघा, असा रंग त्याचा आलेला आहे. असाच हवा आहे आपल्याला, यापेक्षा डार्क नको आहे, म्हणजे बासुंदीचा रंग खूप छान येतो. आता असं हे बाजूला ठेवून देऊयात. आता तोच पॅन आपण गॅसवरती ठेवलेला आहे. बघा तुम्ही रंग त्याचा किती छान आलेला आहे. आता तो पॅन आपण गॅसवर ठेवला आहे. पुन्हा त्यामध्येच आता आपण काय करणार आहोत, मी एक लिटर दूध सकाळी घेतलेलं होतं, ते तापवलेलं होतं. तुम्ही कच्चं दूध घेतलं तरीसुद्धा चालेल, न तापवता दूध घेतलं तरीसुद्धा चालेल. तर एक लिटर दुधाची आपण बासुंदी करणार आहोत. तर माझं हे रतिबाचं दूध आहे, तुम्ही पिशवीतलं दूध घेतलं तरीसुद्धा चालेल, पण मात्र फुल फॅट दूध घ्या. गाईचं दूध थोडंसं बासुंदी पातळ होते, म्हणून म्हशीचंच दूध घ्या. तर मी एक लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तर फुल गॅसवरती आता आपण हे दूध उकळवून घ्यायचं आहे एकदा. आता हलवत राहायचं आहे आणि दूध उकळवून घ्यायचं आहे. आणि जर आपण थोडंसं इकडे इकडे गेलो तर दूध उतू जाण्याची सुद्धा शक्यता असते, म्हणून गॅस जवळून हलवू नका आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. तर आता जी कडेला म्हणजे साई यायला लागते ती त्यामध्ये आपण आता मोडून घ्यायची आणि मिक्स करायची. तर आता फुल गॅसवरच आपण काय करणार आहोत, हे दूध उकळून घ्यायचं आहे. आता कडेला जी साय लागलेली असते ती ती आपण स्पॅच्युलेच्या साह्याने काढून घ्यायची आणि दुधामध्ये मिक्स करायची आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. तर बघा आता छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे दुधाला. तर बघा आता जी तुम्ही तर पाहिलीच असेल, दुधाला अगोदरच खूप छान अशी मोठी साय आलेली होती, ती त्यामध्ये मोडून घ्यायची मधून मधून. कडेला जर साय लागली की ती काढून घ्यायची आणि ते मिक्स करायची. अशाच पद्धतीने हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण बासुंदी होईपर्यंत करत राहायची. तर ही बासुंदी आपण घरच्या घरीच विकतच्या सारखी करू शकतो आणि एन्जॉय करू शकतो. तर बघू शकताय तुम्ही आता बघा एकदम छान दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे आपण दूध जे उकळवतोय तर आता हे पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण असंच उकळवून घेतोय किंवा हलवत राहिलेली आहे मी. पंधरा मिनिट झाले दूध उकळतंय. तर आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपली जी साखर कॅरेमल केलेली होती ती, तर त्यामध्ये आता हे मिक्स करूयात.
तर आता बघा, त्यात जो साखरेचा एक खडा राहिलेला होता तो भांड्याला तसाच चिकटलेला आहे, तो मी नंतर काढते. आता हे सगळं त्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. पुन्हा आपली तीच प्रोसेस चालू ठेवायची, हलवत राहायचं आहे आणि कडेला पॅनला लागलेली साय काढून आपण त्यामध्ये मिक्स करायची आणि साय चांगली मोडून घ्यायची. अशीच प्रोसेस एकसारखी करायची. तुम्ही रंग बघा आता कसा बदललेला आहे आपल्या दुधाचा, मस्त गुलाबी रंग आलेला आहे, हलका गुलाबी रंग आला आहे. तर आता तो खडा मी त्यामध्ये टाकते. आता तो त्यामध्ये आपोआप विरघळला जातो. तर आता पुन्हा आपल्याला अशीच प्रोसेस चालू ठेवायची. तर पंधरा मिनिट झालेले होते, अजून आपण दहा मिनिट असंच उकळवून घ्यायचं आहे दूध. तर आता बघू शकताय तुम्ही, दूध तुम्हाला थोडंसं कमी झालेलं दिसतच असेल, म्हणजेच थोडंसं दूध आपलं अजून आटलेलं आहे. तर दहा मिनिट झालेली आहेत, म्हणजेच आता एकूण आपले पंचवीस मिनिट झाले. दूध असंच उकळवतोय मोठ्या गॅसवरती. छान असं बघा, तुम्ही बघू शकताय असं दूध दाटसर झालंय. आपण काहीही न घालता छान असं. तर आपण साखर जेवढी घातली ती बरोबर प्रमाणात आहे. तुम्हाला जर अजून गोड आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही वा वाढवू शकता. आता मी घालते एक चमचा वेलदोडे पूड. आता वेलदोडे पूड पण मी कशी केली, साली सकट मी मिक्सरमध्ये साखरेबरोबर बारीक केलेली आहे आणि चाळणीने चाळून घेतली. तर ती एक चमचा आपण त्यामध्ये टाकली. आता यामुळे काय होतंय, वेलदोड्याचा फ्लेवरसुद्धा येतो आणि दुधाला अजून दाटसरपणा येतो. आणि आता आपण जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही घालू शकता. ते मी घालते काजू आणि बदाम. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि अजून पाच मिनिट आपल्याला पुन्हा हे दूध उकळवू द्यायचं आहे. तर आता बघू शकताय पुन्हा पाच मिनिट झालेत, म्हणजे पूर्णतः तीस मिनिट झालेत. आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल अजून थोडीशी पातळ आहे, पण थंड झाल्यानंतर अजून थोडी घट्ट होते आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर अजून जास्त घट्ट होते. तर बघा आपली रेडी झालेली आहे बासुंदी तयार. मस्त त्याचं टेक्चर्स तुम्ही बघू शकताय, रंग त्याचा पाहू शकताय, खूप छान आलेला आहे. तर पुरीसोबत चपातीसोबत ही छान एन्जॉय कर करू शकताय तुम्ही, किंवा नुसतीसुद्धा आपण वाटीमध्ये चमच्याने घेऊन खाऊ पिऊ शकतो. तर बघा तुम्ही, मस्त अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर हे बघा, आपण ही जर फ्रीजमध्ये ठेवली तर अजून दाटसर होते. तर एक लिटरची बासुंदी आपली जवळपास अर्धा लिटरपेक्षा थोडीशी जास्तच झालेली आहे आणि तुम्हाला अजून दाटसर हवी असेल तर अर्धा लिटर तुम्ही करू शकता. तर बघा, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजे सबस्क्राईब केल्यानंतर अशा छान छान जे व्हिडिओ माझे दररोज येतात किंवा अपलोड होतात ते तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळतील.
चला तर मग भेटूयात अशा छान छान पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.